नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, 36 वर्षापूर्वीपासून चालत आलेलं परंपरेचं मैदान कदमवाडी येथे उद्या पार पडत आहे. तर मित्रांनो, या कदमवाडी मैदानाला अखिल भारतीय संघटनेकडून महाराष्ट्र केसरीचा मान दिलेला आहे. त्यामुळे उद्या आपल्याला सर्व नामांकित टॉपचे नंदी दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानातील गट केव्हा चालू होतील आणि काही संभावित व फिक्स पैरे बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, पहिला फिक्स पैरा आहे राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर आणि त्याचं नियोजन केलं आहे अटील ड्रायव्हर तामखडांनी. तर मित्रांनो, मथुर आणि त्याच्यासोबत असणार आहे कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, जबरदस्त नियोजन झालं आहे. सर्वांनाच आतुरता लागली आहे उद्याच्या मैदानात हा जोड कसा धुमाकूळ घालेल. तर मित्रांनो, दुसरा फिक्स पैरा आहे शेवाळेकरांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत असणार आहे शिरसवडीची रायफल. मित्रांनो, याच्या आधीसुद्धा ही गाडी खूप वेळा पळाली आहे. नक्कीच या मैदानात गाडी चांगली पळेल. तर मित्रांनो, तिसरा संभावित पैरा आहे पिस्टन 2211 आणि त्याच्यासोबत असणार आहे त्याच्याच घरचा सोन्या 2211. तर हा घरचा साज माझ्या मते पळताना दिसू शकतो. चौथा संभावित पैरा आहे उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन. तर मित्रांनो, सोशल मीडियावर चर्चा अशी चालू आहे की अर्जुन आणि राजा हा घरचा साज पळू शकतो. पण मित्रांनो, माझ्या मते उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि सागर शेठ कटरे यांचा बब्या हा जोड पळताना दिसू शकतो. पाचवा संभावित पायरा आहे, आपल्या सर्वांनाच आतुरता आहे असते की या नंदीचा पायरा कोणासोबत असेल, कारण या नंदीचा पायरा मैदानात आल्याशिवाय कळत नाही. तो नंदी म्हणजे आपला एकादशी हिंदकेसरी बकासूर. सोशल मीडियावर चर्चा चालू आहे, कोण म्हणतंय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 सोबत पळणार, तर कोण म्हणतंय चिमण्यासोबत पळणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आपला एकादशी हिंद केसरी बकासूर कोणासोबत पळेल, नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, महाराष्ट्र केसरी मैदानातील लाईव्ह लॉट्स निघणार आहेत आज रात्री 8 वाजता आणि लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 live. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.